नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आयपीएस डॉ रवींद्र शिसवे यांची राज्य गुप्त वार्ता विभागाच्या सह आयुक्तपदी नियुक्ती, संपूर्ण महाराष्ट्रात अभिनव बदल घडवण्याची संधी. आपल्या अंगभूत विश्वासार्हता, प्रामाणिकपणा, कामाप्रती निष्ठा, संयम, सातत्य, कुतूहल, सहानुभूती, दयाळूपणा आणि नम्रता आदी गुणवैशिष्ट्ये यामुळे प्रत्येक विभागात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्त डॉ रवींद्र शिसवे यांची राज्य गुप्त वार्ता SID विभागाचे सहआयुक्त म्हणून नियुक्ती झाली असून यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात या विभागात अभिनव बदल घडवण्याची संधी त्यांना मिळाली आहे, असं म्हटलं तर ते अतिशयोक्ती ठरणार नाही. कल्याण तालुक्यातील आपटी या छोट्याशा गावचे सुपुत्र डॉ रवींद्र शिसवे हे आयपीएस झाले आणि त्यांनी अनेक जिल्ह्याचे SP म्हणून काम केलं. विशेष म्हणजे पुणे शहरात त्यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली. त्यामुळे त्यांना अनेक पुरस्कार मिळाले, सत्कार, गौरव, सन्मान झाला. यानंतर ते मुंबई रेल्वे पोलीस आयुक्त म्हणून रुजू झाले. अत्यंत संवेदनशील असे बदलापूर बलात्कार प्रकरणी उसळलेले आंदोलन त्यांनी अत्यंत संयम, सातत्य, सहानुभूती आणि बुद्धिकौशल्याने हाताळले. त्यामुळे तो माइलस्टोन ठरला. यानंतर रेल्वे पोलीस आयुक्तालय अंतर्गत दृष्टिकोनात्मक बदल, प्रक्रियात्मक बदल आणि पायाभूत सुविधा या त्रिसूत्रीद्वारे आयुक्त डॉ रवींद्र शिसवे व त्यांच्या सहकाऱ्यांनी अभिनव योजनांद्वारे केलेले आंतरबाह्य बदल भारतीय गुणवत्ता परिषदेला विशेष भावले आणि त्या जोरावर प्रत्येक मापदंडात राज्यातील अन्य आयुक्तालयांना मागे टाकत तिसरे स्थान पटकावले. याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉ रवींद्र शिसवे यांचा सन्मान केला. असे आयपीएस डॉ शिसवे हे आता राज्य गुप्त वार्ता विभागाच्या सहआयुक्तपदी विराजमान होणार आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राशी त्यांचा संबंध येणार आहे. राज्यातील प्रत्येक CP, SP यांना ते सूचना, मार्गदर्शन, सल्ला देणार आहेत. शिवाय रोज ते मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधून असणार आहेत. राजकीय संरक्षण विषयक, सांप्रदायिक, कामगार विषयक, सुरक्षेला असलेले धोके तसेच कायदा व सुव्यवस्थेवर परिणाम करणारे घटक याविषयीची माहिती गोळा करणे, तिचा तुलनात्मक अभ्यास, विश्लेषण आणि प्रसार यांच्याशी निगडीत बाबी हाताळण्याचं काम हा विभाग करतो. अशा विभागाचे सहआयुक्त ते झाल्यामुळे या विभागासह संपूर्ण महाराष्ट्रात अभिनव बदल घडवण्याची संधी त्यांना मिळाली असून येथेही ते आपल्या कार्याचा, कार्यशैलीचा ठसा उमटवतील यात तीळ मात्र शंका नाही. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.